चला आपण यु डायस प्लसला विद्यार्थ्यांची GP general profile कशी या ठिकाणी अपडेट करायची ते पाहूयात. अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. त्यासाठी तुम्हाला क्रोम ब्राउझरला अथवा गुगलला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. स्टुडंट डाटाबेस मॅनेजमेंट, सुरुवातीला अगदी यु डायस स्टुडंट डाटाबेस असा आपण ॲड्रेस टाकूयात. वेबसाईट म्हणजे अगोदरची वेबसाईट ओपन असल्यामुळे स्टेट महाराष्ट्र या ठिकाणी मी निवडतो. पुढे पाहूयात. लॉग इन होण्यासाठी पेज या ठिकाणी ओपन होईल. लॉग इन झालेलं आहे. महाराष्ट्र शासन असं मला दिसेल. त्यानंतर माझा गुगलला पासवर्ड सेव्ह असल्यामुळे शाळेचा यु डायस कोडचा मी याला कंटिन्यू करतो. पासवर्ड लक्षात राहण्यासाठी आपण गुगलला सेव्ह केलेले पाहिजेत. कॅपचा टाकतो या ठिकाणी आणि लॉग इन करतो आहे. कॅपचा माझा इनव्हॅलिड होता. मी अगोदर माझी जी कीपॅड आहे तो इंग्लिश करतो. कधी कधी मराठी असेल तर लॉग इन होत नाही आहे. तर तुम्हाला असं दिसेल 24 25 23 24 आपल्याला काही सध्या नाही करायचं. 24 25 या टॅबला ओपन करत आहे मी. याला क्लोज करायचं आणि त्यानंतर तुमच्या शाळेचा डॅशबोर्ड डिटेल्स या ठिकाणी दिसेल. पहा, ज्या पहिलीचे विद्यार्थी देखील तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकतात. पहिलीचे विद्यार्थ्यांचे आपल्याला विद्यार्थी ॲड करून त्याचा GP activate करायचा आहे. मी या ठिकाणी तिसरी वर्गाचं GP update करतो आहे व्ह्यू अँड मॅनेज या टॅबला. त्यानंतर तिसरीच्या त्या वर्गात संबंधित वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची यादी या ठिकाणी होईल. मी या ठिकाणी 2-3 देखील केलेले आहेत. जे केले त्या ठिकाणी GP ग्रीनमध्ये दिसत आहे. इन प्रोग्रेस म्हणजे EP आणि FP ह्या दोन ज्या प्रोफाईल्स आहेत त्याचे अजून सुरू झालेले नाही आहे, त्यामुळे आपल्याला दिसणार नाही, ते करता येणार नाही. आता ज्या विद्यार्थ्याचा GP update केलेलं नाही आहे त्याचा not started आपल्याला असं दिसेल. मी या विद्यार्थ्याचा GP या ठिकाणी अपडेट करत आहे. GP म्हणजे जनरल प्रोफाईल, त्याची विद्यार्थ्याची पूर्ण माहिती हा ती आपल्याला पाहावी लागेल की खरंच ते विद्यार्थ्याचं हे सगळं पाहून आणि जरा काही दुरुस्ती असेल तर आपल्याला या ठिकाणी दुरुस्ती देखील करता येईल. तर ही जवळपास माहिती गेल्या वर्षीची विद्यार्थ्याची असल्यामुळे आपल्याला GP हा अपडेटच आहे. जर विद्यार्थ्याचा एका रक्तगट तुम्हाला माहीत असेल तर आपण इथून आपल्याला रक्तगट करता येईल, आणि नसेल माहीत तर अंडर एज्युकेशन आणि अपडेट.
जनरल अपडेटेड सक्सेसफुली हे क्लोज टॅब करायची. परत नेक्स्ट, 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 त्यानंतर back to dashboard, school dashboard. या पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्यांची सध्या GP फक्त अपडेट करायची आहे. फक्त बाहेरच्या शाळेतून जर तुमच्या शाळेत TC आलेला असेल तर त्याची मात्र आपल्याला काळजीपूर्वक GPमध्ये आपल्याला काही दुरुस्ती असेल तर ते अपडेट करता येईल. या पद्धतीने सध्या फक्त विद्यार्थ्याची GP update करून UDISEचं काम करायचं आहे. धन्यवाद.